निर्णय आमच्या दिग्दर्शकांनी घेतलाय, वरुण नार्वेकरने. हे लिहिताना कधीच स्वतःला त्याच्यात पाहिलं नव्हतं. अ, एकदा जेव्हा हा चित्रपट आकार घेऊ लागला तेव्हा आमचे जे काय वरुणचे आणि माझे त्याच्यावरती डिस्कशन्स व्हायचे. म्हणजे अ, सुरुवातीला असं होतं की ह्या चित्रपटाचं दिग्दर्शन मी करणार आहे, हा त्याच्या प पठडीचा चित्रपट आहे, म्हणून मी त्याला विचारलं की त्याला आवडेल का, कारण का बऱ्याचदा असं होतं की दिग्दर्शकांना स्वतःच्या कॉन्सेप्टवरती जास्त चित्रपट करायचा असतो, सो असं उसणं घेऊन करायचं नसतं. पण तो त्यांनीही लगेच तोही लगेच हो म्हणाला, त्यामुळे मला खूप आनंद झाला.
एकाच बाळाची pregnency असताना कसं होतं, मग ते जर मल्टिपल बर्थ्स असतील तर ते काय शारीरिक बदल असतील किंवा काय इमोशनल स्टेट असेल, किती त्रास होत असेल गोष्टींचा, काय कुठल्याच गोष्टीचा अनुभव नसल्या कारणाने जितक्या स्त्रिया नुकत्याच आई झाल्या आहेत किंवा आता माझी आई आहे स्वतःची, मी सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करत होते की कसं असतं. पण हे इतकं काय म्हणूया गमतीशीर आणि गोड आहे की हा वैयक्तिक अनुभवच असू शकतो. दोघांनाही एकमेकांना ओळखण्याच्या दृष्टीने, आमचा सहभाग व्यक्ती आणि कलाकार म्हणून त्या सिनेमात असण्याच्या दृष्टीने आम्हाला शॉपिंग करायला एकत्र पाठवलं होतं आमच्या घरासाठी आणि आम्ही त्या शॉपिंग केलेल्या वस्तू त्या घरात आहेत.
आधी कसं मग चोवीस पंचवीस झालं की लग्न करून टाकायचं वगैरे वगैरे, तेवढं आता होताना दिसत नाही. आणि अ, मुलाचं तर म्हणजे डिंक असं म्हण, आता ही टर्म पण आली आहे, डबल इन्कम नो किड्स किंवा पेट पेरेंट्स, प्लांट पेरेंट्स हे वगैरे. तर अ, ते का असा विचार करतायत ते अर्थात समजण्यासारखं आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, mahamtb मध्ये तुमचं स्वागत. एक दोन तीन चार हा एक अ, वेगळीच कथा सांगणारा चित्रपट आपल्या भेटीला येतो आणि त्याच निमित्ताने लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते nipun dharmadhikari आणि मराठी इंडस्ट्रीतली कॅटरीना कैफ म्हणून जिची ओळख आहे अशी अभिनेत्री vaidehi parshurami आपल्यासोबत आहे. तुम्हा दोघांचे खूप खूप स्वागत. बरं, पहिल्यांदाच विचारायचं की अ, दिग्दर्शक आहेस तू, लेखक आहेस, अभिनेता म्हणून स्वतःला त्याच्यात पाहणं हा जेव्हा थॉट आला, काय रिॲक्शन काय होती पहिली?
नाही, हा अ, निर्णय आमच्या दिग्दर्शकांनी घेतलाय, वरुण नार्वेकरने. हे लिहिताना कधीच स्वतःला त्याच्यात पाहिलं नव्हतं. अ, एकदा जेव्हा हा चित्रपट आकार घेऊ लागला तेव्हा आमचे जे काय वरुणचे आणि माझे त्याच्यावरती डिस्कशन्स व्हायचे. म्हणजे अ, सुरुवातीला असं होतं की ह्या चित्रपटाचं दिग्दर्शन मी करणार आहे, पण त्याला काही वर्ष झाली. पण वरुणचा muramba आला आणि अ, त्याचं इतर मी काम बघत होतो आणि माझ्या लक्षात आलं की हा चित्रपट खरं तर त्यांनीच करायला हवा, हे हा त्याच्या प पठडीचा चित्रपट आहे. म्हणून मी त्याला विचारलं की त्याला आवडेल का, कारण का बऱ्याचदा असं होतं की दिग्दर्शकांना स्वतःच्या कॉन्सेप्टवरती जास्त चित्रपट करायचा असतो, सो असं उसणं घेऊन करायचं नसतं. पण तो त्यांनीही लगेच तोही लगेच हो म्हणाला, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि अ, अजून काही वर्ष जेव्हा गेली तेव्हा जेव्हा खरंच आकार घ्यायला लागला चित्रपट, तेव्हा मी त्याला विचारलं की जर काही तुझ्या डोक्यात कास्टिंग नसेल तर तुला मी ह्याच्यात दिसतो का या या रोलमध्ये, आणि तोही लगेच हो म्हणाला. अ, त्याचा मला परत खूप आनंद झाला, कारण वरुण बरोबर काम करायला मिळणं it's like a dream come true, आणि त्यात वैदेही अ, सारखी सहकलाकार आहे म्हटल्यावरती तर आहेच.
अ, जेव्हा निपुणसोबत काम करायचंय हे तुला कळलं तेव्हा एक लेखक आहे, दिग्दर्शक आहे आणि मित्र आहे, अमेयकडून किती टिप्स मिळाल्या ह्याच्यासोबत कसं काम करायचं?
मला वेगळ्या टिप्सची गरज नव्हती. मी अमेयबरोबर काम केलं होतं, साधारण सारखेच आहेत दोघेही, त्यामुळे मला अंदाज होता. फक्त फरक एवढाच आहे की तो अभिनेताच आहे आणि इतकी वर्ष अभिनेता म्हणून काम करतोय, हा दिग्दर्शक आहे आणि अभिनेता म्हणून फार अजून त्यांनी एक्सप्लोर नाही केलं. एवढाच काय तो त्या दोघांमधला फरक. त्यामुळे टिप्स वगैरे काही काही कशाची गरजच नाही पडली. सेम.
बरं, जेव्हा कळलं की तुला अ, मुळात तुझा रोल काय आहे, तर आधी अ, ते कितपत डायजेस्ट कसं झालं की असं असू शकतं? कारण ओके सायंटिफिकली होऊ शकतं वगैरे ठीक आहे, पण जेव्हा तुला ती भूमिका करायची आहे आणि तेव्हा तो एक ते ते म्हणा, मी ऐकतं, तू बोलताना मी ऐकलं की ते मुलगी असल्यावर आपल्यामध्ये तो एक थोडंसं एक सॉफ्ट कॉर्नर असतोच लहान बाळाबद्दल, पण ते करताना, ती भूमिका करताना थ्रू आउट तो तुझ्या थोडं डेव्हलप कसं झाला?
मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये लिखाण आणि दिग्दर्शन ह्याचा सगळ्यात मोठा वाटा आहे. अर्थात मी हे प्रत्यक्षात अनुभवलेलं नाहीये, त्यामुळे ते कसं वाटतं हे खरं तर फिजिकली किंवा अदरवाईज माहिती नाही. परंतु मी कायम म्हणते की मला तीन स्त्रियांनी वाढवलंय. मी कायमच स्त्रियांच्या सानिध्यात जास्ती राहिली आहे, त्यामुळे आई पण हे मी खूप जवळनं कायम अनुभवत आले आणि बऱ्या प्र बऱ्याच प्रमाणात माझ्यातही ते उतरलंय, कारण मी शिक्षिका पण होते एक एक एका काळात आणि मी खूप लहान मुलांच्या सानिध्यात राहिले, त्यामुळे ते तो एक इन्स्टिंक्ट असतोच आपल्या आत. पण मी कधी हे प्रत्यक्षात अनुभवलेलं नसल्या कारणाने मला असं वाटतं की खूप प्रश्न होते. म्हणजे एकाच बाळाची pregnency असताना कसं होतं, मग ते जर multipule births असतील तर ते काय शारीरिक बदल असतील किंवा काय इमोशनल स्टेट असेल, किती त्रास होत असेल गोष्टींचा, काय कुठल्याच गोष्टीचा अनुभव नसल्या कारणाने जितक्या स्त्रिया नुकत्याच आई झाल्या आहेत किंवा आता माझी आई आहे स्वतःची, मी सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करत होते की कसं असतं. पण हे इतकं काय म्हणूया गमतीशीर आणि गोड आहे की हा वैयक्तिक अनुभवच असू शकतो. आणि त्यामुळे मग मी आणि वरुण आम्ही मिळून मी आमच्यातले होणारे संवाद, त्याच्या डोक्यात काय होतं, त्यांनी केलेल्या रिसर्च, निपुणनी आणि वरुणनी मिळून ही कथा लिहिली आहे, हे ही स्क्रिप्ट लिहिली आहे. सो त्यांनी त्यात काय विचार घातला होता, त्यांच्या मनात काय काय गोष्टी होत्या, त्या सगळ्या डिस्कस करूनच मला असं वाटतं हळूहळू सायली सापडत गेली. आणि वरुणचं दिग्दर्शक म्हणून मला इथे खरंच कौतुक करायची इच्छा आहे की त्याची ॲक्टर्स हाताळण्याची पद्धत फार वेगळी आहे. त्यांनी आम्हाला इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी शूट सुरू व्हायच्या आधी करायला लावल्या, आमचं आमचं कॅरेक्टर आम्हाला उमगावं म्हणून. एकतर त्यांनी आम्हाला डायरी दिली होती ज्याच्यात त्यांनी आम्हाला काही प्रश्न लिहून दिले होते त्या कॅरेक्टरबद्दल की तुम्हाला काय वाटतंय की ह्याच्या आधी त्यांच्या आयुष्यात काय घडलं असेल किंवा त्यांची मानसिकता कशी असेल, हे अशा अर्थाचे काही प्रश्न त्यांनी डायरीत लिहून दिले होते, ज्याच्यामुळे तुम्हाला आपोआप विचार करायला भाग अ, म्हणजे तुम्हाला विचार करावाच लागतो या गोष्टीचा की ओ माझं काय म्हणणं आहे यावर, किंवा मला ह्यातनं काय कळलंय, किंवा मला काय वाटतंय. अ, तसंच आम्हाला त्यांनी, अ, दोघांनाही एकमेकांना ओळखण्याच्या दृष्टीने, आमचा सहभाग व्यक्ती आणि कलाकार म्हणून त्या सिनेमात असण्याच्या दृष्टीने आम्हाला शॉपिंग करायला एकत्र पाठवलं होतं आमच्या घरासाठी. आणि आम्ही त्या शॉपिंग केलेल्या वस्तू त्या घरात आहेत, आपल्याला सिनेमात पाहायला मिळतील. सो ह्या अशा इतक्या युनिक गोष्टी ज्या तुमच्या लक्षात येत नाही कसं तुमच्यावर परिणाम करतात, पण हळूहळू तुम्हाला त्या पात्राच्या जवळ घेऊन जातात. अशा प्रोसेसमधनं मला असं वाटतं मला तरी सायली सापडली आणि जी काही दिसली आहे ती दिसली आहे.
कारण बरोबर तू म्हणालीस तसं की अ, ती ती एक आई होणार आहे, त्यामुळे तिचा प्रवास पण एक नवरा बायको म्हणून सुद्धा त्या कॅरेक्टरचा एक वेगळा प्रवास असतो. तर त्याबद्दल एक आणि अ, दुसरं कसं की वरुण सरांचा पण जेव्हा मी इंटरव्ह्यू केलेला तेव्हा ते असं म्हणालेले की अ, अ, निपुण हा त्यांना ह्यासाठी हवा होता कारण अ, निपुण जसा रिअल आहे तसा तो ह्या कॅरेक्टरसाठी त्यांना दिसलेला, त्यामुळे तुझी निवड झालेली आहे सरांनी सांगितलेलं. सो त्याच्यामुळे एक विचारायचं होतं की अम, आता तर लग्न करायचं की नाही इथपासून आजच्या जनरेशनची विचार करण्याची सुरुवात असते, त्यातही बाळ असणं, मग हा अशा सिनारिओमध्ये तुम्ही दोघं एक कलाकार म्हणून आणि ते कॅरेक्टर जगताना ते कपल म्हणून तुम्हाला ते काय वाटत होतं, त्याबद्दल काय सांगा असं वाटतं?
अ, हे खरं आहे की आता सद्य परिस्थिती थोडी वेगळी आहे आणि अ, एक अ, म्हणजे आता लवकर लग्न होताना आपल्याला दिसत नाहीत, म्हणजे जवळजवळ तिशी पर्यंत वगैरे गेल्यानंतर मग लग्न होतात. म्हणजे त्याच्या आधी कसं म्हणजे चोवीस पंचवीस झालं की लग्न करून टाकायचे वगैरे वगैरे, तेवढं आता होताना दिसत नाही. आणि अ, मुलाचं तर म्हणजे अ, डिंक असं म्हण, आता ही टर्म पण आली आहे, डबल इन्कम नो किड्स किंवा पेट पेरेंट्स, प्लांट पेरेंट्स हे वगैरे. तर अ, ते का असा विचार करतायत ते अर्थात समजण्यासारखं आहेच आहे, त्या- त्यात काही वाद नाही आहे. कारण का आपण इतक्या म्हणजे आजूबाजूला इतकी गर्दी आहे, त्या गर्दीमुळे होणारे जे काही परिणाम आहेत वगैरे वगैरे वगैरे, त्यामुळे ते मी समजू शकतो. पण त्याचबरोबर काही असेही विचार करणारे लोक आहेत की नाही असलं पाहिजे आपलं मूल, आपलं काय तयार होतंय किंवा अं, हे पुढे जाऊन काहीतरी हा बदल घडवेल हे मूल जे आहे ते वगैरे वगैरे. तर तसा सकारात्मक म्हणजे आ- आधीचे नकारात्मक करतात विचार असं माझं म्हणणं नाही आहे, पण असा विचार करणारं हे कपल आहे आणि अ, त्यांची ही कथा आहे. सो सगळं अ, जे आहे ते अ, चित्रपट म्हणा किंवा त्याच्यामधली सगळी पात्र जी आहेत ती सगळी पॉझिटिव्हिटीनी भरलेली आहेत आणि अशी पण कथा कदाचित आपल्याला बघायला आवडेल. सो हा विचार होता आहे सगळ्याच्या मागे.
अं, मला असं वाटतं की आत्ताचा काळ तू म्हणालीस तसं खूप बदलत चाललाय, सामाजिक गरजा बदलतायत, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. निपुण म्हणाला तसं पॉप्युलेशनही वाढतं आहे. अं, आपण ज्या वातावरणात राहतोय त्यात प्रदूषणही भरपूर वाढतंय. त्यामुळे अनेक विचार विचारांती मला असं वाटतं की कपल्स हा निर्णय घेतात, जो काही ते निर्णय घेतात ते. त्यामुळे योग्य अयोग्य हे ज्यांनी त्यांनी प्रत्येकासाठी ठरवावं असं मला वाटतं. परंतु ह्या सगळ्यात जो एक कॉमन विचार आत्ता सध्या आपल्याला दिसतोय कपल्समध्ये की एकतर लग्नाविषयीचे प्रश्न असतात म्हणा, किंवा मूल हवं का नको, का तो म्हणाला तसं पेट्स, प्लांट्स आणि आपलं एक छोटंसं विश्व असावं, ह्या सगळ्या ह्याच्यात अशीही एखादी जोडी असू शकते जी हा विचार सोडून काहीतरी वेगळा विचार करते आणि कदाचित या सगळ्यातनं एक फ्रेश पर्स्पेक्टिव्ह मिळू शकतो लोकांना. त्यामुळे मला असं वाटतं की हे असं काहीतरी इंटरेस्टिंग करायला मिळणं ज्याचं काहीतरी म्हणणं आहे, त्या काय म्हणूया इतर गोष्टींना चुकीचं ठरवणार हे म्हणणं नाहीये, फक्त हे म्हणणं आहे की हेही शक्य आहे. त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचून लोकांना ते कसं वाटतंय ह्याची आता उत्सुकता लागून राहिली आहे.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि स्पेसिफिकली तरुण पिढीला काय सांगू इच्छिता तुम्ही दोघे?
हा चित्रपट तरुण लोकांचाच आहे, तरुण लोकांनी बनवलेला आहे आणि अ, तरुण लोकांचे प्रश्न मांडणार आहे. अ, तर आणि हे सगळं असून पण त्याच्यामध्ये भरपूर entertainment आहे, भरपूर मनोरंजन तुमचं होणार आहे. त्यामध्ये अ, वैदेही तर आहेच आहे, अ, पण करण पण आहे, karan sonawane आहे, यशराजचं म्युझिक आहे, अप्रतिम कास्ट आहे, वरुणने अप्रतिम दिग्दर्शन केलेलं आहे, दिसायला छान आहे, फ्रेश आहे. तर हा चित्रपट बघायला नक्की या एकोणीस जुलैला एक दोन तीन चार.
मला असं वाटतं आताची तरुण पिढी खूप वेगवेगळे सिनेमे पाहते आणि त्यांना वेगवेगळे विषय आवडतात, त्यामुळे हाही एक वेगळा विषय असलेला सिनेमा, वेगळ्या पद्धतीने ट्रीट झालेला सिनेमा त्यांना पाहायला नक्की आवडेल. आणि फक्त तरुण नाही तर ह्यातनं गेलेले सुद्धा मला असं वाटतं खूप गोष्टींशी रिलेट करू शकतील. त्यामुळे हा प्रत्येकासाठी आहे सिनेमा. त्यामुळे एकोणीस जुलैपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात एक दोन तीन चार नक्की पहा.
तर या दोघांनी जसं सांगितलं की तरुण पिढीसाठी तर आहेच, पण त्यांनी आपल्या आई वडिलांसोबत पण हा चित्रपट जाऊन पाहावा. त्यामुळे एकोणीस जुलैपासून एक दोन तीन चार हा चित्रपट चित्रपटगृहात येतोय, नक्की पहा.